महोत्सवाच्या, या उत्सवाच्या कार्यक्रमाच्या निमित्ताने हभप नारायण महाराज पडोळे यांचं इतकं चांगलं कीर्तन चालू असताना माझ्या सत्काराच्या निमित्ताने त्यात व्यत्यय आला, म्हणून सर्वप्रथम मी महाराज आपली आणि आपल्या सर्व श्रोत्यांची माफी मागतो. खरं तर मी माझा सत्कार त्या ठिकाणीच घ्या म्हणून म्हटलं होतं, परंतु सर्व आयोजकांचं म्हणणं होतं की याच ठिकाणी सर्वांसमोर आपला सत्कार त्यांना घ्यायचा होता. खरं तर हा जो आपला उत्सव आहे आणि या उत्सवाच्या निमित्ताने दिवसेंदिवस प्रत्येक वर्षी महाराज या ठिकाणी भाविकांची गर्दी वाढत चालली आहे आणि निश्चितच त्यामागे जी रिझन आहे किंवा त्यामागे कारण आहे की आईचा आशीर्वाद प्रत्येकाला मिळतो. आपण जे कीर्तनात सांगितलं की आईने आशीर्वाद द्यावा, प्रत्येकाला सद्बुद्धी द्यावी, अतिशय खरं आहे. प्रत्येकाला जर सद्बुद्धी मिळाली तर काही विषयच संपला, सगळ्यांचं जीवन सुखी होऊन जाईल. म्हणून या महोत्सवाच्या निमित्ताने आपल्याशी बोलताना फक्त इतकंच सांगतो की आपल्या सर्वांच्या आयुष्यात सुख, समृद्धी, आरोग्य आणि भरभरून सुख आई आपल्या सर्वांना देवो, हीच प्रार्थना या ठिकाणी आईच्या चरणी आहे. दिवसेंदिवस जो हा लोकप्रिय असा उत्सव चालला आहे, या ठिकाणी फॉरेस्टची जागा असल्यामुळे सुविधा काहीच नाही आहे. परंतु मी आपल्याला सांगू इच्छितो की पुढच्या 1-2 वर्षात या ठिकाणी येणाऱ्या प्रत्येक भाविकांसाठी योग्य त्या सोयीसुविधा उभ्या केल्या जातील. इतका मोठा महिला वर्ग या ठिकाणी आहे, पण त्या ठिकाणी वॉशरूमची व्यवस्था नाही आहे, त्यामुळे फार अडचण आपल्या सर्व भाविकांची होते. आईचं इतकं सुंदर मंदिर आहे आणि आपल्या सर्वांच्या सोयीसाठी या ठिकाणी निश्चितच ज्या काही व्यवस्था उभ्या करायच्या असतात, पिण्याच्या पाण्याची व्यवस्था असेल, स्वच्छतेची व्यवस्था असेल, ती सुद्धा महाराज पुढच्या 1-2 वर्षामध्ये झालेली आपल्याला दिसेल आणि त्यासाठी आपण निश्चिंत राहावं. परत एकदा आपल्या सर्वांना या उत्सवाच्या निमित्त शुभेच्छा देतो. आईचा आशीर्वाद आपल्यावर असाच राहावा ही प्रार्थना करतो. नमस्कार.